आज सकाळी पहाटे कोंबड्याने बांग दिली. अंधाराचे जाळे फुटून आकाश मोकळे होऊ लागले. पहाटेचा थंडगार वारा अंगाला झोंबू लागला. नुकतीच दूधधारा काढण्याची सर्व कामे आटपली. क्षणाचा विसावा घ्यावा तसा घरी सासू ननद छळतात मला. कुणाला कुणाला सांगू माझ्या जीवनाची यातना? कान्हा, कुठे शोधू मी तुला? तुझ्या या रूपानं या अंधारा जगाचा प्रकाश कसा नाहीसा होतो. कान्हा, तू इथे कसा काय?
राधे, जगात जगी स्थळी काष्ट आणि पाषाणे सर्वत्र मी भरलेला आहे. ज्या ज्या नजरेने तू मला पाहशील त्याच नजरेने मी तुला सर्वत्र दिसणार आहे.
कान्हा, आज मी नदी किनारी पाण्याला आले आणि तुझी माझी गाठ पडली. आता जाते मी घरी.
राधे, जरा थांब ना.
नको कान्हा, सासू वाट बघत असेल माझी. मला लवकरच जावं लागेल.
राधे, एक गाणं म्हण.
नको कान्हा, सासू ओरडेल मला, जाऊ दे मला.
राधे, एक गाणं म्हण ना.
हा, म्हणेन मी गाणं, पण तू साथ दिलीस तर.
हो, देईन मी साथ.
हॅलो. कान्हा, ओढ तुझी लागली, कान्हा ओढ तुझी लागली जीवालाशी, चातकाला ओढ रे पाण्याची जशी, चातकाला ओढ रे पाण्याची जशी. शाबास.
कान्हा ओढ तुझी लागली जीवाला अशी, कान्हा ओढ तुझी लागली जीवाला अशी. चातकाला ओढ रे पाण्याची जशी, चातकाला ओढ रे पाण्याची जशी. प्रीत ही आपुली बदनाम प्रेमात राधाच राहिली. जन्मोजन्मीची प्रीत ही आपुली, बदनाम प्रेमात राधाच राहिली. मी सहवास दे मज नको यातना, मी सामावूनी हरी तुझ्या जीवना. ओठी नाम तुझे घेता कळी फुलली अशी, ओठी नाम तुझे घेता कळी फुलली अशी. चातकाला ओढ रे पाण्याची, कान्हा ओढ तुझी लागली जीवाला अशी, कान्हा ओढ तुझी लागली जीवाला अशी. चातकाला ओढ रे पाण्याची जशी, चातकाला ओढ रे पाण्याची जशी. चातकाला ओढ रे पाण्याची जशी.
गोकुळ या नगराला गवळणी बाजाराला निघाल्या बाजाराला.
शाबास, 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 उडव, उडव, उडव.
भल्या पहाटे जागई आली गोकुळ या नगराला गवळणी बाजाराला निघाल्या बाजाराला.
भल्या पहाटे जागई आली गोकुळ या नगराला बाजाराला निघाल्या बाजाराला.
भरुनी ताट भरुनी वाट मथुरे या बाजाराला गवळणी बाजाराला निघाल्या बाजाराला.
भल्या पहाटे जागई आली गोकुळ या नगराला गवळणी बाजाराला निघाल्या बाजाराला. उडव, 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 उडव. शाबास, शाबास.
अगं हिरा, अगं तारा, अगं चंद्रा, आपण सारे मिळून मथुरी बाजारी चाललं खऱ्या, पण कुणाला वाट माहित आहे का?
अगं राधे, मला वाटेची मुळीच कल्पना नाही. मी तर तुमच्यासोबत आले ना.
अगं, तुम्हाला मावशी माहित नाही, आपण जायचं कसं मथुर बाजाराला? तूच मार की.
मी नाही बघ, मी तरी माझं कारण.
अगं मीरा, तू तरी मार.
गप्प बस साडी लागी, मी सांगते ते मावशीला. मावशी, अगं मावशी.
का गं म्हटलं पोरी हौशी?
येतेस का गं मथुरे बाजारी?
अगं यायलाच हवं का गं?
ये लवकर.
खरंच की येऊ की मनापासून?
हो, ये.
बर, आले हा. अस गार गार वार आला या जोर, अस गार गार वार आला या जोर, सकाळच्या या कामात. तुझा आवाज आला या कानात, तवा आलंय माझ्या या ध्यानात. तुझा आवाज आला या कानात, तवा आलंय माझ्या या ध्यानात. गार वार आला या जोर, सकाळच्या या पारात. गार गार वार आला या जोर, सकाळच्या या कामात.
तुझा आवाज आला या कानात, तवा आला या कानात. तुझा आवाज आला या कानात, तवा आला या
लय दिवसाने आवाज आला, साऱ्या कामाचा घोटाळा केला. लय दिवसाने आवाज आला, साऱ्या कामाचा घोटाळा केला. लाडात येऊन वरवर चढून, अगं लाडात येऊन वरवर चढून, बाबू घेतोय माझा मुका ग. तुझा आवाज अगं पोरीनो, आवाज कोणी दिला? काय ग? बोला. काय नाही वाटतंय.
मावशी, मी तुला आवाज दिला.
अगं, अशी पुढे ये. आवाज काय बाजारात जायला म्हणून दिलास ना? मला तूच शाणी जाणती वाटतेस मग. लहान असून. बरं, मग काय, मग पुढे काय नियोजन? चल मग, कसं लगेच आल्या आल्या जरा बाहेर जावं नको. चला, जरा फिर काहीतरी पाहिजे. तू सर नाही माझी. चल. या, या, जरा वाजवा. या, ये. अगं, इथे या, पुढे या. बाजाराला जायचं का ग राधे?
हो मावशी.
मग जायचं, मग असं जायचं आहे की मालाची विक्री करायची आहे?
मालाची विक्री करायची म्हणून तुला बोलवले ना.
हा, मग मालाची विक्री बाजारात जरा घेतलं काय, नेसलं काय, नेहमी सारखं बोला, सांगायला जावं ना लोकांना. जरा जोरात बोल. हा, मग सांगितलं त्याच्याशिवाय बाजार कसा होणार, होय ना रे? राधे, तुझ्यापासून सुरुवात करते. हा, ये बरं. काय घेतलं बाजारला?
दही.
फक्त? अगदी भरलंय बरोबर. कशाने उसळलं? नाही.
जा आता. ए, ये बाय.
अगं मावशी, मी घेतलं दही आणि थेट चालली मथुरी बाजारी.
हे चालतंय.
अगं मावशी, मी बघितलं विक्रीला खवा. अगं मावशी, मी बघितलं विक्रीला खवा आणि ज्यांना कोणाला हवा असेल ना, ते मावशी येऊन लावा.
तोंडाला आवर घाल नाही तर. फोन असं पूर्ण अगोदर म्हणतं, फोन लावा ना. मग विचार काय कर बघ, काय पडलं लावा म्हण्या म्हणाल्या लगेच हाताला बसला पडलं. समजतंय तुला? फोन लावा म्हणाला ना, काय गैरसमज करून घेऊ नका, गैरसमज होईल. हा, अरे बाई ये तू. कुठं होता? हा, घालू दे.
अगं मावशी, मी घेतलं विक्रीला बघ तू. अगं मावशी, मी विक्रीला घेतलंय बघ तू. तूच सांग बघू, कसं दिसतंय माझं रूप.
सुंदरच दिसते. काय घेतलंस?
मी घेतलंय विक्रीला तू.
अरे आहे नुसतं घेतलं भेट टाकलं काय? हा, असं काय? हा.
अगं मावशी, मी विक्रीला घेतलंय बघ तू. तूच सांग बघू, कसं दिसतंय माझं रूप.
देखणं पोरी. बरं, सगळ्यांचं झालं तर आपण बाजाराला निघूया.
हॅलो हॅलो, रवींद्र खापरे यांच्याकडून खास मावशी आहे. रवींद्र खापरे.
नाव घेतो पटकन, जास्त काय सांगू नका. ठीक आहे. रवींद्र खापरे नाव. हा, पप्पी नाही दिली म्हणून लगेच हसतात ना. पप्पी नाही दिली म्हणजे आपल्या गालावर मुक्का. पप्पी नाही दिली म्हणून बसले होते मी रुसून. रवींद्र खापरेंचं नाव घेते, नाकातला शेंबूड पुसून.
हॅलो, शशिकांत टावर यांच्याकडून 50 रुपयाचं पारितोषिक आलंय. मावशी, त्यांचं पण नाव घ्यायचंय. शशिकांत टावर.
काय हो? हा, आलं, आठवलं. जेठालालची बायको बबिता, हो काय? हो ना? जेठालाल बाय. हा, जेठालालची बायको बबी नाही. असं तुम्हाला चुकवता मुलावाने. हा, जेठालालला बायको असून त्याला आवडते बबिता असं म्हणायचं.